नमस्कार मंडळी, मी दीपाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. होप सो तुम्ही सगळे मजेत असाल. आम्ही निघालो आहोत आज देवीच्या दर्शनासाठी. आमच्या गावामध्ये आहे कोल्हापूरच्या आईचं उपपीठ. आज मी ते तुम्हाला दाखवणार आहे. रस्त्याने जात असताना मध्ये लागली आहोंची शाळा आणि आहोंच्या शाळेचं समोरच होतं राणूजी बुवाचं मंदिर. मग काय, आहो आणि कियान गेले तिथे दर्शन घेण्यासाठी. आम्ही बाहेरच थांबलो. गावाकडे आलो आणि ही गाडी दिसणार नाही असं तर होणारच नाही. कोण कोण बैलगाडीमध्ये बसलेलं आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि देवीच्या मंदिरासमोरच होतं खूप मोठं असं वडाचं झाड. हे वडाचं झाड पण खूप जुनं आहे आणि खूप मोठं आहे. आहो म्हणतात ह्याची तरी पण छाटणी केली आहे, अगोदर तर खूप मोठं होतं. आणि त्याच्या खोडाशीच हनुमानचं मंदिर बांधलेलं आहे. मग आम्ही गेलो महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. महालक्ष्मीचं मंदिर हे आपलं कोल्हापूरची आई आहे ना, त्यांचंच उपपीठ आहे आणि ह्याची बांधणी पण अगदी त्याचप्रमाणे बांधलेलं आहे. सुरुवातीलाच असा मोठा फोटो लावलेला आहे. आम्ही तिथे पाया वगैरे पडलो आणि निघालो देवीचे दर्शन घेण्यासाठी. तिथे गेले कीच बाहेरच दीपस्तंभ आहे. हा दीपस्तंभ आता बांधकाम करून घेतला आहे, कारण कुणी पण येऊन त्याला हलवत होतं, त्यामुळे तो खराब होत होता. देवीचा फोटो आणि प्रतिमा खूप सुंदर आहे. मूर्ती तर विचारूच नका, एवढी सुंदर आहे. आणि मंदिर हे 3.5 एकरमध्ये पसरलेलं आहे. असं भव्य असं मंदिराचं बांधकाम आहे. इथं लग्न समारंभ देखील गावातली मंडळी करतात. देवीचे दर्शन घेतल्यानंतर आता निघालो महादेवांचा आशीर्वाद घेण्यासाठी. महादेवाचं मंदिर हे देवीच्याच परिसरामध्ये आहे आणि खूप प्राचीन मंदिर आहे. त्याची रचना पण खूप छान आहे. मंडळी, मला एक सांगा, महादेवाच्या मंदिरामध्ये आरसा का असतो हे कमेंट करून नक्की सांगा. की यांची आत्या सगळं फुलं ते सगळे ठेवू लागल्या, आम्हाला तर काही दिलंच नाही, त्याच ठेवू लागल्या. आणि मग काय, कियान पण म्हणला मला पण पाहिजे, तो पण बसला पूजा करायला. मग आहोंनी त्याला देवाचा आशीर्वाद घेऊन दिला. बाहेर आलो आणि बाहेरचं वातावरण हे असं होतं, दुरून असा मंदिराचा व्ह्यू दिसत होता. आम्ही निघालो घरी जाण्यासाठी, पण आहो म्हटले आलोच आहे तर मारुतीचं दर्शन पण घेऊन टाकूया. मग ते गेले दर्शन घेण्यासाठी. आम्ही बसलो मंदिराच्या ओट्यावरती त्यांची वाट बघत. मग ते गेले दर्शन करण्यासाठी. आणि हे बघा ना, वडाचं झाड कितीच भव्य दिव्य आहे.
तुम्हाला काय वाटते, हे किती वर्ष जुनं असेल? त्यानंतर आम्ही निघालो मग घरी जाण्यासाठी. घरी जात असताना असा होता रस्ता, ऊन खूप असल्यामुळे की यांच्या आत्याने घेतलं डोक्यावरती पदर आणि निघाल्या कनाकना घराकडे जाण्यासाठी. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.